नमस्कार मंडळी, मी अजिता. आज हा ब्लॉग माझ्या पिढीच्या माझ्या सर्व मैत्रिणींसाठी खास आहे. आमची पिढी आपल्या आईचं, आजूबाजूच्या स्त्रियांचा संसार पाहत मोठी झालेली. संसाराचं बाळकडू लहानपणीच मिळालेलं, त्यामुळे सर्व जीव अडकलेला असतो तो संसारातच आणि आपल्या कुटुंबात, आपल्या घरात. एकदा का लग्न झालं की मग फक्त दिल्या घराची काळजी आणि बडदास्त ठेवण्यात आपला दिवस घालवणार आणि त्यातच आम्हा स्त्रियांचं सुख असतं. आजकाल मात्र आम्ही थोड्या बदललो आहोत. मुलं थोडी मोठी झाली, संसाराच्या जबाबदारीमधून आपण थोडेसे मोकळे झालो की आम्ही थोडंफार आमच्यासाठी जगू लागतो. त्यातीलच हा एक दिवस. माझी शेजारीन प्रिया आणि मी ठरवून टाकलं, एक दिवस स्वतःसाठी जगून घ्यायचं आणि आम्ही बाहेर पडलो. वयाला अजिबात विसरलो, झोपाळ्यावर बसलो, झोके घेतले, जसं काही आकाशाला हात टेकवून आलो. जे जे आवडतं ते ते खाऊन घेतलं, अजिबात पर्सकडे पाहिलं नाही. कधीही चार चौघांच्यात धमाल नाचलो नव्हतो, तिथे लॉनवर सुद्धा छान आम्ही गिरक्या घेतल्या. किती मजा सांगू आम्ही केली. प्रवासामध्ये जिथे जिथे उतरावं वाटत होतं तिथे तिथे उतरत होतो, हवे तसे फोटो काढत होतो, अजिबात लाजत नव्हतो आणि कोण काय म्हणेल याचा तर अजिबात विचार करत नव्हतो. मनाशी एक पक्कं ठरलेलं होतं, आजचा दिवस आपला आहे आणि उद्यापासून परत पदर खोचून कामाला लागायचंच आहे. तुम्हा सर्वांना एक पटेल असं सांगू, तुम्ही महागड्या गाडीमध्ये बसला आहात का विमानात बसला आहात ही गोष्ट अजिबात मॅटर करत नाही. तुमच्या मैत्रिणीसोबत स्कूटीवर बसूनसुद्धा विमानात बसल्याचा आनंद तुम्ही मिळवू शकता, जर तुमचा सहप्रवासी तसा असेल. आणि अगदी तसंच ठिकाणाचं सुद्धा. बस तुम्ही तुमच्या पॉझिटिव्हिटीने, आनंदाने ते ठिकाण सर्वोत्तम बनवू शकता. त्यामुळे ते ठिकाणसुद्धा मॅटर करत नाही. माझ्या कॉलेजचे शिक्षक जांभळे सर, त्यांनी मला दिलेली कॉम्प्लिमेंट, अजिता तू हेलमध्ये सुद्धा हेवनचं वातावरण करू शकतेस. बास, मी तसंच वागण्याचा प्रयत्न करत असते. त्या एका दिवसाच्या श्रमपरिहाराने आणि आनंदाने पुढील निदान 4-6 महिने तरी खूप छान जातील.
मंडळी, असा ना एक छोटासा ब्रेक हवाच, आणि तो मात्र स्वतःच्या आनंदासाठी. आपण जिथे जातो आहोत तिथे आपल्याला स्वतःला आनंद कसा मिळेल, पॉझिटिव्हिटी कशी राहील, हे खूप महत्त्वाचं. बरोबर ना? माझ्यासारख्या बाकीच्या सर्व सख्यांना हेच सांगायचं आहे की कधीतरी स्वतःसाठी वेळ काढा आणि असंच मनसोक्त जगून या. फक्त एक नक्की हां, या प्रवासादरम्याने तुमच्यासोबत बेभान होऊन जगणारा सहप्रवासी हवा. बरोबर? Thank you, thank you so much.